नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये. अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील मराठवाड्याच्या सरहद्दीवर असणाऱ्या सुकळी येथे मृद आणि जलसंधारण विभागांतर्गत 44 लाख रुपये खर्चाच्या कोल्हापूर बंधाऱ्याचं काम येथील शेतकरी जिजासाहेब गरड यांच्या मालकीच्या गट नंबर 26 मध्ये चालू असून या बंधाऱ्याचं काम करताना कुठलीही माझी परवानगी न घेता हे काम सुरू करून माझ्या शेत जमिनीचे मोठं नुकसान झाल्यानं आणि सुरू असलेल्या बंधाऱ्याचं काम हे अत्यंत निकृष्ट दर्जाचं होत असल्याचं निदर्शनास आल्यानं तसंच आमच्या नुकसान झालेल्या शेतजमिनीची नुकसान भरपाई मिळून व बंधाऱ्यात जात असलेल्या शेतजमिनीचा मोबदला मिळावा त्यासाठी मी हे काम बंद पाडले असून कामात सुधारणा न झाल्यास मी लवकरच तहसीलदार, जिल्हाधिकारी आणि मृदू व जलसंधारण विभाग यांना लेखी निवेदन देऊन आत्महत्या करण्याचाही इशारा देखील प्रगतशील शेतकरी जिजाबाई गरड यांनी दिला आहे.
माझं नाव जिजासाहेब आसाराम गरड. मी सुकळी या गावचा रहिवासी असून आमच्या गावामध्ये जल व मृदसंधारण विभागाचा बंधारा चालू आहे. तो माझ्या गट नंबर 26 या मालकीच्या क्षेत्रात चालू आहे आणि त्या गट नंबरमध्ये कुठलीही परवानगी न घेता बंधारा याने खोदकाम असं खूप खोदकाम करून जमिनीचे भरपूर नुकसान केली आहे आणि तो निकृष्ट दर्जाचा आहे. आणि रात्री 9पर्यंत काम चालू असताना त्यांनी कुठलाही काही लाईट न लावता किंवा त्याच्यात स्टील न वापरता, प्लायवूड न लावता भीमचं काम चालू होतं. मी रात्री 9 वाजता काम बंद केलेलं आहे आणि पुढील माझी कमीत कमी माझी जमीन जेवढी जाईल तेवढी जमिनीची मला नुकसान भरपाई भेटावी अशी एक शासनाकडे मी विनंती करतो. यापुढे जर बंधाऱ्याचं काम चांगल्या प्रकारचे न झाल्यास किंवा माझ्या जमिनीचा मोबदला मला न भेटल्यास मी इथून पुढच्या काळात तहसीलदार, कलेक्टर, जलमुद्र संधारण विभाग यांना निवेदन देऊन मी आत्मदहनाचा इशारा देणार आहे. तरी 2-4 दिवसात ही कारवाई न झाल्यास मी माझ्या पुढच्या कारवाईला तयार आहे.
प्रतिनिधी इसाक शेख, DNA Marathi, Ahmednagar.